amravati Lok Sabha निवडणुकीत भाजपाच्या navneetrana पराभूत झाल्यानंतर भाजपाचे किरीट_सोमय्या यांनी दिलेल्या प्रतिक्रियेवर युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. amravati विधानसभेच्या मतदारांना किरीट_सोमय्या यांनी जिहादी संबोधले. हा लोकशाहीचा आणि निवडणूक आयोगाचा अपमान आहे. यातून शहरात जातीय तेढ निर्माण होण्याचा सुद्धा चिन्ह दिसून येत आहेत. अशा आशयाची तक्रार निवेदन युवक काँग्रेसचे समीर_जवंजाळ यांनी सिटी कोतवाली पोलीस निरीक्षकाकडे सादर केले. यावर माजी खासदार किरीट_सोमय्या विरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
जवंजाळ आणि माझ्यासोबत अ, युथ काँग्रेसचे अध्यक्ष अ, वैभवजी वानखडे आणि आमची संपूर्ण टीम, आम्ही आज इथे सिटी कोतवाली इथे अ, माजी खासदार किरीट_सोमय्या यांनी amravati शहरात काही छत्तीस बूथमध्ये हे अ, वोटिंग अ, भाजपाच्या विरोधात झालं आहे. ते भाजपातल्या विरोधात झालेल्या वोटिंगला त्यांनी जिहादी वोट म्हणून संबोधलं. अशा या मानसिक विकृतीच्या माणसावर अ, तत्काळ गुन्हे दाखल व्हावे याकरिता आज आम्ही या सिटी कोतवाली इथे गुन्हा दाखल करण्याकरिता आलो. याबाबत आम्ही अ, भारतीय निवडणूक आयोग, अ, स्टेट निवडणूक आयोग यांनासुद्धा तक्रार केलेली आहे. पोलीस अ, महासंचालक यांनासुद्धा तक्रार केली आहे. त्याची एक कॉपी amravati सिटी कोतवाली इथे आज आम्ही तक्रार दाखल करायला आलो आहे.